ते चेअर दे ना.
धावसंख्या होती ती दोन.
याला मॅचची चौथी ओव्हरचा पहिला बॉल पडेल ना, तर दोन्ही कर्णधारांना बोलवायचं.
मॅच कोणाची सांगून ठेवा.
ते बघ, त्याला विचारायचं तू.
गोरक्षा सुंदर असा फटका आकाशाचा त्याच्या चेंडूवरती आणि नऊ प्लस पंचांचा निर्णय नो बॉलच्या इशाऱ्यात पाच धावा आणि संघाची धावसंख्या जाऊन पोहोचले ती सात वरती.
ए शंभू कुठं आहे? मोबाईल.
गोरक्ष बघूया आपल्या संघासाठी काय करतात. काट कसरीने गोलंदाजी करावी लागेल गोरक्ष याला.
नो बॉल काय टाकतोय?
पुन्हा खराब चेंडू.
नो प्लस वन ना?
अनिकेत वाडकर
एक एक पण बॉल नाही ना अजून?
नऊ प्लस वन मध्ये धावसंख्या जाऊन पोहोचले ती नऊ वरती.
झिरो बॉल नऊ रन. झिरो बॉल नऊ रन.
एकही चेंडू झालेला नाही
नऊ धावा.
आणि एक शून्य चेंडू आणि नऊ धावा विक्रम केला आकाशाने. आणि सुंदर असा समोर मारलेला फटका, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण आयुष्याचं. आकाश बघूया फटकेबाजी करतो आणि या पायात चेंडू, चांगलं क्षेत्ररक्षण आणि अतिरिक्त धाव प्रतीक याच्या हातातून आणि धावसंख्या जाऊन पोहोचली ते अकरा वरती.
असं पिसाळलं कोण पण असू दे, मॅच मॅच झाल्यावर काय तर बोलायचं, फ्रीडम द्यायचं त्याला, बोलायचं ठीक आहे चल.
अक्षय कांगणे अनिरुद्ध रायझिंग या संघाकडून खेळताना
जरा हे झालं ना, मग संपला विषय.
बॅटिंग काय करतो?
झालं.
बाहेरून आलेला चेंडू, गोरक्ष याचा चांगला असा चेंडू बघायला मिळाला आत्ताच
मॅच जिंकलेलं ह्याचा.
माझी खुर्ची कोणी घेतला नाही ते चालेल.
परत येताना मॅच मध्ये. आणि हा खराब चेंडू, खराब गोलंदाजी म्हणावी लागेल गोरक्ष चव्हाण याची.
मामाच्या मांडीवर बस बस बस.
तीनच बॉल ना,
आणि धावसंख्या जाऊन पोहोचली ती तेरा वरती.
एक डॉट गेला ना प्रत्येकच्या हातात.
आयुषने कॉल दिला असता परत घेतला ना,
कर्णधार
तीन बॉल.
घेतला नाही पाहिजे होता, रन आला असता इझी मला.
काही समजवताना, गोलंदाजीवरती दबाव असताना
स्कोर वाढला असता ऑटोमॅटिक.
काही समजेना झालंय गोरक्षाला, कशी गोलंदाजी करू.
नऊ.
आणि फलंदाज अतिशय उत्कृष्ट फलंदाजी दाखवत असताना आणि धावसंख्या जाऊन पोहोचली ती पंधरा वरती.
तीन बॉल पंधरा.
आणि आता तीनच चेंडू झालेत फक्त या षटकामधले. बघूया काय करतो गोरक्ष. तयार चेंडू फेकणार आणि हा क्लीन बोल्ड. मला वाटतंय सामन्यामध्ये परतताना गोरक्ष चव्हाण. आणि जो दबाव होता कर्णधार
आता हे खेळ सार्थक
यांचा, तो दबाव बाजूला करताना गोरक्ष आपल्या संघाला या सामन्यामध्ये परतताना.
अनिरुद्ध वर.
बघूया संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली ती पंधरा वरती.
काय झालं?
दम लाव रे, दम लाव रे.
मयूर आरामात खेळ.
स्ट्राईकला येतो मयूर.
आपलं संबंध नाही त्याचा.
वैयक्तिक पहिलं षटक गोरक्ष.
नको. किती बॉल रे? चार ना?
आणि हा चेंडू यॉर्करचा चेंडू मात्र चांगलं क्षेत्ररक्षण पंकज. निर्धाव चेंडू.
लास्ट बॉल.
आणि परत एकदा टॅप करण्याचा प्रयत्न, तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण शेखरच्याकडून. आणि षटक संपतंय.
सो पंधरा धावा.
पंधरा धावा. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते ती पंधरा.
भरून काढला ना होता.
स्ट्राईकला येतो आकाश.
हम्म.
नाही नाही देणगीदारांची नावं
दुसरं षटक घेऊन घेऊन येतो तो आयुष.
नावं लिहिली होय.
एक काय सगळं उद्या आहे रे मेन.
एक घातक गेंदबाज आयुष. आणि हा चौकार. संघाची धावसंख्या होते ती एकोणीस.
आकाशला
आकाश साटविलकर जो सामने खेलते हैं अनुमान उनको देखा है मैंने आकाश साटविलकर को. फिर से गेंद, फिर से फंसाई हुई गेंद उनकी आयुष चौहान की. आकाश साटविलकर तैयार नहीं थे शायद, क्योंकि उनको लगा था गेंद अंदर से बाहर जा रही है. आयुष चौहान कोशिश कर रहे हैं कि उनको पवेलियन कैसे वापस भेजा जाए. फिर से शेखर साटविलकर अपनी टीम को उत्साहित करते हुए फिर से गेंद अंदर.
और और ये डॉट गेंद खतरे की घंटी में मंडरा सकती है सामने वाले टीम पर.
तिकडे लक्ष नका द्यावं. आमचं आहे.
और ये डॉट गेंद और फिर से गेंद, डॉट गेंद. बहुत ही अच्छी गेंदबाजी आयुष.
ए छोटू,
टीम का स्कोर पहुंचा हुआ
डॉट गेम बोलायचं तर बाईकचं बोलून ठेवा, ते कन्फ्युज होते.
हां हां, ते त्यांना हे होतं.
Twenty one.
Last ball.
आखिरी गेंद डालने के लिए तैयार और ये फिर से डाली हुई गेंद, अच्छी गेंद, मगर एक रन.
ओव्हर समाप्त.
और समाप्ति के बाद स्कोर बढ़ता हुआ बाईस.
तोडा मयूर तोड. लल्लू उल्लू आहे बॉलर.
फिर से तैयार मयूर चौहान. शेखर साटविलकर उनको गेंदबाजी के लिए उनको लाया गया है.
बॉल भैया.
महेश चौहान गेंदबाजी के लिए तैयार.
अनिकेत पाय बघ रे.
ये ऑफ साइड में उन्होंने चार खिलाड़ी तैनात किए. स्कोर जाके पहुंचा है बाईस रन पर. चार खिलाड़ी तैयार रखे हैं शेखर साटविलकर ऑफ साइड में, लेग साइड में शेखर साटविलकर, प्रतीक वाडकर. ये महेश चौहान गेंदबाजी, पहली गेंदबाजी उनकी, हाथ में गेंद, अच्छी फील्डिंग और रन की कोशिश, रन आउट का चांस और अंपायर का हाथ उंगली खड़ी हुई है. अनिकेत वाडकर वहां पे अच्छी का.
किती पडला यांच्या?
ये निराश होते हुए पवेलियन वापस जाते हुए.
दोन विकेट ना? दोन.
आता पुढची
स्कोर जाके पहुंचा है बाईस पर, रुका हुआ है.
अनिरुद्ध
महेश चौहान फिर से आकाश को गेंद करने के लिए तैयार, फिर से बैठी हुई गेंद, उनको समझ भी नहीं.
पण अनिरुद्ध खेळतोय, मग आपल्याला ईश्वरी वर्सेस ट्रिपल ए खेळायला.
और आकाश साटविलकर स्कोर जाके पहुंचा है तेईस पर, तेईस स्कोर हुआ तेईस. महेश फिर से तैयार, फिर से अटैक करेंगे. ये टैप करने की कोशिश, जा रही ऑफ साइड में
फौजदार.
और सीमा रेखा के बाहर गई.
नाही रे, तुमची ट्रिपल ए बरोबर आहे.
इस नो बॉल के साथ स्कोर जाके पहुंचा.
ट्रिपल आहे, ट्रिपल आहे, ट्रिपल आहे.
ट्रिपल ए बरोबर आहे. नो बॉल एक रन ना? ए काय पंचवीस ना? सव्वीस बॉल ना? पंचवीस, सव्वीस बॉल आहे.
किती झाले? हे सव्वीस ना?
आता कोणची माहिती आहे कारण अनिरुद्ध खेळतोय ना, आपल्याला ईश्वरी वर्सेस ट्रिपल ए खेळावं लागेल.
ए ए
तुझी
मग Triple A versus Ishwari sports.
Aniket Wadkar लक्ष द्या,
तुमची आहे आता पुढची, तुमची ती यांची आहे.
त्या नो बॉलवरती किती धावा होत्या मगाच्या?
दोन,
सांगतो तुला नंतर, तू ये.
पाच,
पाच धावा मगाच्या नो बॉलवरती. आणि चेंडू होत आहेत ते
दोन
दोन चेंडू आतापर्यंत महेश याने टाकलेले,
चार बॉल, चार बॉल झाले. लक्ष कुठे आहे तुझे? तीन तीन बॉल.
तीन बॉल. अनिकेत, अनिकेत, तीन बॉल, तीन.
तीन बॉल झाले, तीन बॉल,
एक नो होता.
तीन चेंडू
तीन बॉल झाले रे.
आणि स्कोर जाऊन पोहोचतोय तो अठ्ठावीस वरती. महेश काय करतो बघूया आपल्या संघासाठी. आणि हा जोराचा फटका, तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण आयुष्याचं. आकाश साटविलकर आतापर्यंत चांगली फलंदाजी बघायला मिळाली त्यांच्या बॅट मधून. बघूया महेश काय करतो आपल्या संघासाठी. पुन्हा एकदा टॅप करण्याचा प्रयत्न, तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण.
काय नाही
गोरक्ष चव्हाण
थांब, लाईनमन, लाईनमन.
लाईनमन काय सांगतात ते बघूया.
थांब, थांब, लाईनमन.
बाहेरून कोणीच बोलू नये,
एक रन ना, एक रन ना रे.
पंचांचा निर्णय
थांब रे थांब.
थांब, थांब, थांब.
एक ना आता जा.
अनिकेत, लाईनमनला विचार.
बघूया.
काय नाही, एक रन तिकडे गेलो, चौथा तिथे.
काहीच नाही. चार बॉल ना, पाच बॉल ना,
कोणताही रन नाही
पाच बॉल ना,
आणि धावसंख्या जाऊन पोहोचते ती अठ्ठावीस वरती. महेश पुन्हा आणि आतमध्ये चेंडू त्यांनी टाकलेला, आकाशाला न समजलेला चेंडू.
ओव्हर झाली.
या षटकाच्या समाप्तीनंतर संघाकडून कोण कोण षटक घेऊन येतो बघूया. कैलास कुर्दुमकर याला.
आकाशच माहिती नाही.
आणि पुढे होणारा सामना
पुढे होणारा सामना आहे Ishwari sports versus triple A rising stars.
Ishwari स्पोर्टने
अरे तू सांगतोय ते बोल.
ईश्वरी स्पोर्टने रायझिंग स्टार बोल.
ईश्वरी स्पोर्ट्स क्लब आणि रायझिंग स्टार ट्रिपल
बोल
पुढे होणार सामना Ishwari sports versus
बोल.
triple A rising star.
Triple A rising stars यांच्यामध्ये सामना होणार आहे. तो नाणेफेकसाठी यायचा आहे दोन्ही कर्णधारांनी.
दोन्ही करणार.
आणि आज जोराचा फटका मारण्याचा प्रयत्न होता कैलास कुर्दुनकर याचा. एक चोरटी धाव. आकाशने त्याला चांगली साथ चांगली साथ दिली आतापर्यंत. या फलंदाजीवरती धावसंख्या होती ती एकोणतीस, तीस धावा. संघाची धावसंख्या तीस. शेखर साटविलकर
उत्कृष्ट गोलंदाजी.
उत्कृष्ट गोलंदाज या जीपीएल मधले आणि या पुढे येऊन मारण्याचा प्रयत्न आणि बघूया धावसंख्या, पंचांचा निर्णय.
दुसरा बॉल दे रे. टाइमपास म्हणून रे.
तो चेंडू काढण्याचा प्रयत्न करावा लाईनमन
बॉक्सेस घे, बॉक्सेस घे.
खेळलेला दे, खेळ खेळलेला दे
इकडे खेळलेला आहे ना तुझं या.
खेळलेला आहे म्हणतो.
आकाश साटविलकर यांनी मैदानाचा ताबा घ्यायचा आहे, कारण तुम्ही फलंदाजी करताय. आकाश साटविलकर,
अरे याने खेळवा ना तुम्ही.
पंच अस्ताव्यस्त होऊ नका, सामन्याला विलंब होतोय.
दोन ना त्याचे.
आकाश साटविलकर, मला वाटतंय हा सामना खिशात टाकणार आकाश. हा जोराचा फटका आणि या जोराच्या फटकाने संघाची धावसंख्येत भर होते. संघाची धावसंख्या होते ती छत्तीस. कैलास कुर्दुनकर
दोन
कैलास कुर्दुनकर नॉन स्ट्राईकला, आकाश साटविलकर स्ट्राईकला. शेखर साटविलकर गोलंदाजी करताना पुन्हा असा यॉर्क लेंथचा चेंडू आणि रनआउटचा चान्स. आकाश साटविलकर बाद होताना
लास्ट बॉल आहे हा.
आणि हा शेवटचा चेंडू शेखर साटविलकर यांचा या चौथ्या षटकामध्ये.
ईश्वरी स्पोर्टने ट्रिपल रायझिंग स्टार
संस्कार चव्हाण
कर्णधारांनी यायचा
पुढील होणारा सामना Ishwari sport versus triple A rising star. दोन्ही कर्णधारांनी यायचे आहे कॉमेंट्री बॉक्समध्ये.
आणि आठ सदतीस रन करायचे.
आहेत आहेत.
आपला अनिरुद्ध राय या संघाने फलंदाजी केली.
सदतीस प्लस
अतिशय उत्कृष्ट अशी फलंदाजी म्हणावी लागेल.
Triple A rising star versus Ishwari sport.
छत्तीस धावा.
प्लस तीन
रायझिंग
बघूया आता काय होतं.
पेनल्टी प्लस तीन रनाची पेनल्टी.
क्रिकेट आहे, कधी पण काही होऊ शकतं. तरी दोन्ही संघांना माझ्याकडून शुभेच्छा.
छत्तीस मारला त्यांनी, प्लस तुझी तीन रनाची पेनल्टी, त्यांना झिरो रनाची आहे, म्हणजे एकोणचाळीस चाळीस करायचं.
चाळीस करायचं. अरे आता बघ.
सदू गौतडे, मयूर चव्हाण हा मगाशी फलंदाजी उत्कृष्ट करताना बघितला.
वाईट.
आकाश साटविलकर, खराब चेंडू मयूर याचा.
खराब कसला, बरोबर आहे, खराब चेंडू.
बघूया
दुसरा सिद्धू.
दुसरा आणि संघाची धावसंख्या होते ती दोन. मयूर चव्हाण
काय?
परत खराब चेंडू. अनिकेत वाडकर यांचा इशारा वाईटच्या स्वरूपात मिळाला. संघाची धावसंख्या तीन वर जाऊन टेपली. पुन्हा एकदा खराब चेंडू, खराब गोलंदाजी म्हणावी लागेल मयूर चव्हाण या गोलंदाजीकडून. आणि स्वतः त्यांनी षटक सोडलंय. अतिशय उत्कृष्ट स्वतःच्या मनाने चांगली कामगिरी केली मयूर चव्हाण.
ओव्हर नाही परत, लक्षात ठेवा. नाही परत त्याला ओव्हर नाही परत आता, त्याला ओव्हर नाही परत,
त्याला वर नाही परत भेटणार.
कर्णधार यांनी लक्ष द्यायचं आहे. मयूर याला परत षटक टाकता येणार नाही याची दक्षता घ्यायची आहे.
त्याला परत ओव्हर नाही.
परत एकदा मन चांगलं धीट धरून गोलंदाजी करायला मयूर चव्हाण
त्यांनी त्यांना दिलासा द्यावा.
कर्णधार त्यांच्याशी चर्चा करावी थोडीशी. मला वाटतं की ऑफसाईडला चेंडू आयुष्याचा. संघाची धावसंख्येत भर. संघाची धावसंख्या होते ती पाच.
एक बॉल.
एक चेंडू पाच धावा. बघूया आयुष काय करतो. एक चेंडू पाच धावा आणि सामन्यामध्ये परतताना मयूर चव्हाण आणि बाद होत आहेत ते आयुष चव्हाण. आतापर्यंत चांगली कामगिरी केली होती, फलंदाजीमध्ये आपलं चांगलं वर्चस्व दाखवलं होतं. संस्कार चव्हाण ऑफ साईडला उभा आहे तो क्षेत्ररक्षणासाठी. राकेश बडवे, कैलास कुर्दुनकर, महेश फलंदाजीसाठी येतोय. मयूर याला मारणार आणि चांगल्या स्वरूपात धावा मिळतायत महेश याला. संघाची धावसंख्या होती ती नऊ. पुन्हा एकदा जोराचा फटका मारण्याचा प्रयत्न. विकेट किपिंग सुद्धा चांगली करताना आकाश साटविलकर. फलंदाजी बघायला मिळाली, आता विकेट किपिंग करतात आपल्या संघासाठी. आणि हा म्हणून मगाशी त्याने विचार केला यावरती की गोलंदाजी मी परत करायला पाहिजे, त्यांनी त्यावरती विचार केला असेल.
हे काय बॉलिंग
आणि हा परत जोराचा फटका, त्या जोराच्या फटक्याने संघाची धावसंख्या स्थिरावली. संघाची धावसंख्या नऊ वर जाऊन थांबले.
संघाची धावसंख्या नऊ.
मी बॉलर
अक्षय कागणे
यांचा टॉस झाला काय रे?
झाला.
कोण जिंकलं?
बघूया आपल्या संघासाठी ते सुद्धा काय करतात.
रायझिंग स्टार
काय घेतलं सांगितलं, अनाऊन्स केलंस काय?
संस्कार चव्हाण गोलंदाजी करू शकतो, फलंदाजी करू शकतो. बघूया काय करतात संस्कार. चांगली अशी गोलंदाजीचं प्रदर्शन बघायला मिळतंय संस्कार याच्याकडून आणि संघाची धावसंख्या दहावर जाऊन पोहोचले. संस्कार चव्हाण आतापर्यंत चांगली, पहिला चेंडू चांगला. बघूया फलंदाज काय करतो, त्या चेंडूवरती दुसरा चेंडू फेकणार आणि हा स्लो रन, स्लो चेंडू, फसवलेला चेंडू, त्याच्यावरती विकेट मिळतंय आणि संस्कार चव्हाण काही त्यांना इशारा देताना आणि कर्णधार त्यांना प्रोत्साहित करताना आपल्याला हा सामना जिंकण्यासाठी काहीतरी करावे लागेल हे समजवताना संस्कार चव्हाण याला त्यांचे कर्णधार संघाची धावसंख्या जाऊन थांबले दहावरती. शेखर साटविलकर घारेवाडीचा उत्कृष्ट फलंदाज मानला जातो, नावाजलेला फलंदाज शेखर साटविलकर. आतापर्यंत त्यांना लहानपणापासून बघतोय मी चांगली फलंदाजी करताना.
पेनल्टी तुम्ही टेन्शन नका घेऊ.
बघूया संस्कार चव्हाण त्याच्यासमोर लहान आहे तो. बघूया फटका, जोराचा फटका आणि कैलास कुर्दुणकर रत्नागिरी मधून चांगले खेळाडू आपल्याला बघायला मिळाले, कैलास कुर्दुणकर. आणि हा एज लागून आकाश साटविलकर प्रयत्न करताना चेंडू अडवताना पण असफल. त्याच्यामध्ये सुद्धा अकरा धावा, संघाची धावसंख्या होती ती अकरा. संस्कार आतापर्यंत चांगली अशी कामगिरी करताना त्यांना मॅच विनर व्हायचंय असं वाटतंय. शेखर साटविलकर पुन्हा तयार, फुलटॉस चेंडू आणि तेवढा चांगला फटका. शेखर साटविलकर काही थांबत नाहीत आणि धावसंख्याही थांबत नाहीये. धावसंख्या होते ती पंधरा आणि दोन बाद पंधरा रन शेखर साटविलकर या संघाची.
ओव्हरचे बॉल.
बघूया संस्कार पुन्हा फसवलेला चेंडू आणि या फसवलेल्या चेंडू मध्ये शेखर साटविलकर याला धावा मिळतायत त्या.
या नो बॉलच्या इशाऱ्यासोबत पाच धावा संघाला मिळतायत अनिरुद्ध रायझिंग या संघाला. संस्कार पुन्हा असा फसवलेला चेंडू, तेवढंच खराब क्षेत्ररक्षण. आकाश साठवीकर स्टंपच्या मागून विकेट किपिंग करताना आतापर्यंत फलंदाजी त्यांना बघायला मिळाली चांगली अशी. धावसंख्या होती ती एकवीस, दोन बाद एकवीस.
चाळीस.
तुमचा झाला होय रे?
अठरा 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 ना?
लेट लेट झाला जरा रे.
बघूया
एकवीस झालं ना?
राकेश बडबे यांना चेंडू नेऊन दिलेला आहे त्यांच्या कर्णधारांनी. गोलंदाजीसाठी निवड केली राकेश बडबे यांची आणि यांना वाटतं चेंडू बाहेर चालला, पण तसं नाही. महेश पंच शांतता राखा,
बॉल आहे, बॉल आहे.
खेळाडू शांतता राखायच्या, पंचांचा निर्णय अंतिम राहील.
नो बॉल नाही. हा लाईन
नो एक
साईड बॉल आहे.
नो बॉल के साथ स्कोर जाके पहुंचा बाईस पर, दो विकेट के नुकसान पर.
ऑफलाईन नव्हता.
शेखर साठवीकर अभी भी मौजूद है क्रीज के ऊपर, क्योंकि उनको मालूम है उनकी विकेट कितनी महत्वपूर्ण है इस मैच के लिए. महेश चौहान काफी आक्रामक विस्फोटक फलंदाज के लिए जाने जाते हैं. राकेश बड़बे गोलंदाजी के फिर से वही गेंद पे
फायनल आहे, तीन दोन एक फायनल
बल्ला घुमाया था महेश चौहान. इस खिलाड़ी ने हाथ में गई, आकाश साठवीकर तैयार थे इसी लेन की गेंदबाजी पर और सिर्फ बल्ला अपना टेढ़ा किया और विकेट गवा बैठे. स्कोर जाके पहुंचा बाईस पर, तीन विकेट के नुकसान पर बाईस.
दोन मॅच आहेत, एक अनिरुद्ध बरोबर आहे रायझिंग स्टार्स आणि दुसरी आहे आई.
प्रतीक वाडकर, इन्होंने तो पिछले साल काफी आक्रामक पारियां भी खेली थी. ये गेंद बाहर चली थी. राकेश बड़वे इतने होशियार खिलाड़ी है कि अंदर से बाहर, क्योंकि बाहर से अंदर गेंद लाने के लिए माहिर है राकेश बड़वे. फिर से वही लेन पे गेंद हाथ पे गई, संस्कार चौहान कोई गलती नहीं और पवेलियन वापस भेजने के लिए उनको राकेश बड़वे.
पाच झाला ना?
अच्छी गेंदबाजी वहां पे गोरक्ष उनकी जगह लेने के लिए. ये अंदर से बाहर वाली गेंद जो अनुमान मैंने देखी है, पर बाहर से अंदर वाली गेंद अभी तक राकेश बड़वे इन्होंने डाली है.
स्कोर जाके पहुंचा बाईस पर. ये मैच भी रुका है बाईस रन पर. थोड़ी सी बातचीत भी चल रही थी पिछले मैच में कि क्या किया जाए इस क्रीज के ऊपर.
तेवीस झाला सांग, तेवीस,
माफ कीजिएगा.
चोवीस,
स्कोर जाके पहुंचा है चौबीस पर, चौबीस.
सोळा पाहिजे.
छह गेंद में सोलह रन चाहिए. अक्षय कांगणे क्या करते देखना होगा अपने टीम के लिए. फिर से वही गेंद, पहले ही भाप लिया था शेखर साठविलकर ने. वो अनुमान ऐसी गेंदों को छोड़ते नहीं है. इस चार रन के साथ स्कोर भी बढ़ता हुआ, स्कोर जाके पहुंचा अट्ठाईस पर. और फिर से फुल टॉस और फुल टॉस का फायदा मिला और राकेश बड़बे
नो बॉल काय रे? ए नो आहे की नाही?
नो बॉल के नो बॉल के साथ रन मिलता हुआ और नो बॉल के साथ स्कोर हुआ. देखना होगा अंपायर का निर्णय क्या आता है.
दोन बॉल,
इशारा दिया,
चार बॉल बारा पाहिजे.
चार गेंद में बारह रन चाहिए. फिर से वही गेंद, सामने गेंद, नो बॉल का इशारा. फिर से तैयार शेखर साठवीकर, सिर के ऊपर से गई राकेश बड़बे बड़बे के. अभी भी ये मौजूद है शेखर साठवीकर इस मैच पे बने रहते हुए.
तीन बॉलला सात.
तीन गेंद में सात रन चाहिए. गोरक्ष चौहान नॉन स्ट्राइक पर. शेखर साठवीकर कुछ भी कर सकते हैं मैच पाने के लिए. आगे जाने की कोशिश और प्रहार भी इतना जोर से था कि गेंद को सीधा सीमा रेखा के बाहर जाना पड़ा. और फिर से या, ये स्कोर जाके पहुंचा सैंतीस. अभी भी जीत के लिए
कुठली टीम तुझी?
तीन रन चाहिए.
ईश्वरी स्पोर्ट.
दोन बॉल तीन.
अभी भी मैच मैच
मला झोप आली.
शेखर साठवीकर कुछ समझाते हुए सामने वाली बल्लेबाजों को, क्योंकि ये गोरक्ष चौहान नए खिलाड़ी है, उनको समझाना जरूरी होगा क्योंकि किसी वक्त रन चाहिए. ये चार रन सामने के लिए भी गेंद और जोर से प्रहार किया था. अच्छी फलंदाजी कहनी होगी उनकी भी, क्योंकि वो जानते थे ये मैच का महत्व. अभी भी ये मैच उनके.